बनावट दस्तावेज तयार करून आपल्या भागीदारालाच गंडा घालणाऱ्या पालघरमधील बांधकाम व्यावसायिक पिता पुत्रांवर न्यायालयाच्या आदेशानंतर पालघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालघरमधील प्रसिद्ध असलेल्या जीवन विकास शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष आणि बांधकाम व्यावसायिक वागेश कदम आणि त्यांचा मुलगा प्रणव कदम या दोघांवर पालघर पोलीस ठाण्यात फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कदम यांचे भागीदार गणपत राऊत यांनी पालघर न्यायालयात दाखल केलेले याचिकेनंतर दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले होते. पालघरमधील सतू औरा या प्रोजेक्टमधून 80 पैकी 58 सदनिकांची विक्री करण्यात आली असून यात कदम यांना कोणतेही अधिकार नसताना बेकायदेशीररित्या विक्री करून यातून जवळपास 1 कोटी 57 लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणात सध्या पालघरची आर्थिक गुन्हे शाखा तपास करत असून याबाबत कार्यवाही सुरू असल्याचं पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सांगितले.
पालघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एका प्रकरणासंदर्भात माननीय न्यायालयाने 156(3) CrPC प्रमाणे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एम केस दाखल करून आम्ही इन्व्हेस्टिगेशन सध्या त्याची व्याप्ती 1 करोडपेक्षा जास्त असल्यामुळे सदरचा गुन्हा पालघर पोलीस स्टेशनला दाखल करून तो EOWकडे तपासासाठी घेण्यात आलेला आहे. सध्या तपास सुरू आहे. तपासामध्ये जे सत्य परिस्थिती आहे याबाबत तपासी अधिकारी शोधत आहेत आणि त्यानंतर त्याचं जे कन्क्लुजन आहे ते तपासाअंती योग्य त्या न्यायालयामध्ये आम्ही ते दाखल करणार आहोत.
सर, EOW काय त्यांना ताब्यात वगैरे घेतले का?
अद्याप नाही आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.